लोणावळा शहरातील पाच बंगला या परिसरात जुन्या मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गालगत मॅगी पॉईंट या ठिकाणी असलेल्या दुकानांवर तसेच टपऱ्यांवर M S R D C, I R B, Lonavala नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाकडून मागील काही दिवसापासून कारवाई सुरू आहे. या ठिकाणी या टपऱ्यांवर रात्री उशिरापर्यंत बेकायदेशीरपणे खाद्यपदार्थ विक्रीचा व्यवसाय केला जात असल्यामुळे या ठिकाणी भांडणं, मारामाऱ्या, अपघात असा अनेक प्रकार घडत असल्याचं पोलीस खात्याचं म्हणणं आहे आणि त्यामुळे येथील वाढत्या गुन्हेगारीला पायबंद घालण्यासाठी हा पॉईंट बंद करण्याच्या सूचना लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी I P S Satyasai Kartik यांनी प्रशासनाला लेखी स्वरूपात दिला होता. त्यानुसार या ठिकाणी सुरू असलेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर पाच बंगला मॅगी पॉईंट येथील रहिवाशांनी पत्रकार परिषद घेत आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला.
आमचं एकच मत आहे की तुम्ही कारवाई करा, पण सरसकट करा. ज्या वेळेला तुम्ही रोडची कामं करसाल त्यावेळेला वलवणपासून वरतून जी कारवाई करसाल त्याला आम्ही सगळेजण सहकार्य करणार. आणि जे तुम्ही मॅगी पॉईंटचं नाव खराब करता तर प्लीज ते मॅगी पॉईंटचं नाव खराब करू नका, कारण तिथं आम्ही सगळे फॅमिली राहतो. लोकांना वाटतं फक्त इथं दुकानच आहे, दुकानं नाही आहे, दुकानाच्या मागं फॅमिली राहते पूर्ण. त्याच्यामुळे आहे ना नाव खराब करू नका, एवढीच माझं.
माझं फक्त असं म्हणायचं आहे की लोणावळा हा पर्यटकांचा आवडता स्थळ आहे. इथे लोक येतात फिरायला, ॲटमॉस्फिअरचा आनंद घ्यायला. त्यामुळे त्यांचा काय आपसमध्ये काय वाद झाला, काय कोणाचा काय झाला, तर फक्त मॅगी पॉईंटला ब्लेम करू नका. आणि मला थोडक्यात असा वाटतोय की काही लोक काही लोकांना मिसगाईड करतात आहे, त्यासाठी आपला पॉईंट फक्त हा लोणावळ्यामध्ये मॅगी पॉईंट जो आहे तिथं फक्त गुन्हेगारी वाढतात, त्यांना तिथे ते बंद करा कायमस्वरूपी असं म्हणतात. पण तो आमचा धंदा, आमचा व्यवसाय आहे, आमचं घर आणि त्यापुढे आमची दुकान आहे. त्याशिवाय आम्हाला कुठला पर्याय नाही. काय चिकीचे दुकान आहे, काय आमचे चहाचे स्टॉल आहे, तसा आमचा धंदा आहे. फक्त मला एवढा तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की ते नाव तुम्ही टार्गेट करून करू नका. जे काय ते तुम्हाला प्रामाणिकपणे करायचं ते करा, त्याला आम्ही साथ देऊ.
लोणावळ्यातील मॅगी पॉईंट या ठिकाणी अनेक सुशिक्षित होतकरू तरुण आणि त्यांचे कुटुंबीय शांततेत त्यांचा व्यवसाय करीत आहे. या तरुणांच्या हाताचे काम गेल्यास ते वाम मार्गालाही जाऊ शकतात, त्यामुळे त्यांच्या पोटावरती मारू नका अशी विनंती काँग्रेसचे प्रदेश सचिव माजी नगरसेवक निखिल कवीश्वर यांनी प्रशासनाला केली आहे. यासोबतच I R बीचे काही अधिकारी या ठिकाणी जाऊन तेथील गोरगरिबांवर दादागिरी करत असल्याचा आरोप करत तुम्ही दादागिरी कराल तर आम्ही सुद्धा रस्त्यावरती उतरू असा इशारा निखिल कवीश्वर यांनी यावेळी दिला आहे.
या मागील पंधरा दिवसातल्या कारवाईमुळं आमच्या पाच बंगल्यातील आणि जे सगळे आता म्हणतात आहेत तथाकथित मॅगी पॉईंटचं जे नाव आले त्याच्यामध्ये आमचे जे रहिवासी आहेत सगळे माता भगिनी इथं उपस्थित आहेत, त्या अतिशय घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहेत.
कारण सारखं सारखं येऊन कधीच जे सी बी येईल आणि कधी घर तुटलं जाईल अशा पद्धतीचं वातावरण सगळ्यांनी तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये लोणावळा नगरपालिका प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे आणि I R B ही कंपनीसुद्धा इन्व्हॉल्व आहे. याच्यामध्ये आमच्या सगळ्या माता भगिनींना इतकी भीती वाटलेली आहे की त्याचं काही म्हणजे मी शब्दारूपी ते सांगू शकत नाही, इतक्या त्या सगळ्याजणी भिलेल्या आहेत. त्यांची मालकी हक्काची कित्येक वर्षाची प्रॉपर्टी ते तिथं राहतात आणि त्याच्यामध्ये जर ते तिथं काही धंदा करत असतील तर त्याला काही पर्याय नाही. आणि त्या धंद्याच्या माध्यमातून सारखं सारखं येऊन तिथंच जर तुम्ही कारवाई करत असाल तर साहजिक आहे की तिथे भीती वाटणं हे साहजिक आहे. माझा मला प्रशासनाला सगळ्याच म्हणजे I R B असेल, M S R D C असेल, लोणावळा नगरपालिका असेल आणि पोलीस प्रशासन, मला हात जोडून विनंती आहे की ते त्यांच्या जागेमध्ये धंदा करतात. तर तुम्हाला जर काही वाटलं, तुम्हाला जर रस्ता वाढवायचा आहे तुम्ही नक्की रस्ता वाढवा, आमचं त्याच्यासाठी सहकार्य आहे. पण तुम्ही तो रस्ता करा, तेवढं मोजमाप करून घ्या आणि तुम्ही रस्ता करा, आमचं सहकार्य आहे. सगळा सरसकट रस्ता करा, मग आम्ही त्याला सहकार्य करतो. पण जर नाहक कारवाई कशासाठी, नाहक नुकसान कशासाठी? हातावर पोट असलेली लोक आहेत, दहा दहा वीस वीस रुपये करून कमवणारी लोक आहेत आणि त्यांना तुम्ही जे सी बी घेऊन जाऊ जाऊ जर दुकानं पाडायला लागली तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. मग हे आज आम्ही कळकळीने सांगतोय, हात जोडून सांगतोय. उद्या उठून जर परत अशा पद्धतीच्या काही चुकीच्या कारवाई झाल्या, आणि मला या मा याच्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आणखीन एक पोलीस प्रशासनालाही विनंती करायची, त्या ठिकाणी जर अंमली पदार्थ किंवा इतर दुसऱ्या कुठल्या गोष्टी जर काही घडत असतील तर आम्ही सगळेजण आज इथं उपस्थित जेवढे प्रेस कॉन्फरन्सला आहेत ते आम्हाला आपल्याला विनंती करतो, आपण त्यांच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या, त्याच्यावरती इतकी स्ट्रिक्ट आणि इतकी कठोर कारवाई करा. आम्हाला त्या बाबतीमध्ये आम्ही म्हणजे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या. पण जर एखादा होतकरू तरुण खरंच तिथं धंदा करत असेल तर कृपया आमचे हात जोडून विनंती आहे की असं उगाच नाहक त्रास कुठल्या गोष्टीचा देऊ नका. त्या भागाला, त्या पाच बंगल्याला, त्या मॅगी पॉईंटच्या राहणाऱ्या लोकांना, रहिवाशांना नाहक बदनाम करू नका. तिथं असेल तर तुम्ही कारवाई करा. गेले कित्येक वर्ष चार चार पिढ्या झाल्या ती लोकं तिथंच राहतात आणि आता कुठं थोडासा धंदा तिथं होतोय तर तो ह्या सगळ्या प्रशासनामुळं ते फार बंद पडायला आलेला आहे. माझी आणखीन एक कळकळीची विनंती, मी मावळचे आमदार सुनील शेळके आणि आणखीन प्र लोकप्रतिनिधी असतील, लोकप्रिय आमदारांनाही मी विनंती करतो की कोविडच्या काळामध्ये पण तुम्ही दुकानांच्या वेळेस एक जी आर काढून आणला होता की दुकानं आपण चालू ठेवावी म्हणून. माझी आताही विनंती आहे, इंदोरला जसं खाऊ गल्ली चालू असते दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत, महाबळेश्वरला काही दुकानं चालू असतात, माथेरानला काही दुकानं चालू असतात, सगळीकडे ही सगळी दुकानं हे ते सगळं चालू असतं. तर मग लोणावळा शहरच का फक्त दहा वाजेपर्यंत बंद? तुम्ही त्याला थोडी वाढवून परवानगी द्यायला पाहिजे. रेस्टॉरंट दहा वाजता बंद होतात, दुकानं दहा वाजता बंद होतात, बाकी सगळी दुकानं बंद होतात. जर पर्यटक इथं फिरायला येतो, लोणावळा पर्यटन स्थळ म्हणून म्हणून आपण म्हणतो, तर मग इथं आलेला पर्यटक हा दहा वाजताच कुठं जाऊन हॉटेलमध्ये जाऊनच झोपणार आहे का? त्याला जर बाहेर फिरायचं झालं तर त्याला थोडी काही ना काही मिळालं पाहिजे, काही ना काही भेटलं पाहिजे. तर माझी विनंती आहे की आपण कृपया ती दुकानं चा चालू ठेवण्यासंदर्भामध्ये पोलीस प्रशासन, लोणावळा नगर परिषद यांनी विचार करावा आणि या सगळ्या गोष्टी करावा. आणि I R B कंपनीला माझी प्रामुख्याने विनंती आहे की I R B कंपनीने दोन टोल नाके चालू ठेवलेत, एक वर्सुलीचा आणि एक वरचा. त्याच्यामुळे सगळी जड वाहनं आतमध्ये येतात आणि अपघात घडतात. I R B कंपनीचे अधिकारी इथं येतात, एम एस आर डी सीचं नाव सांगतात, प पोलीस प्रशासनाचं सांगतात, लोणावळा नगर परिषद सांगतात आणि येऊन ह्या गोरगरिबांवर दादागिरी करतात. फार अक्षरशः दादागिरी असल्यासारखी भाषा त्यांची वापरतात. तर मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही जर अशा पद्धतीने दादागिरी करायला लागले तर मग आम्ही पण रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही जेव्हापासून सिमेंटचा रोड केला आहे त्याच्या आजूबाजूच्या पट्ट्या पण तुम्ही साध्या डांबरीच्या एकदा केलेल्या नाही, एवढी दुर्दशा तिथं करून ठेवलेली आहे. तर तुम्ही उगाच अननेसेसरी या गोष्टी करू नका. आमच्या हात जोडून सगळ्या प्रशासनाला विनंती आहे, आम्ही अजूनही कळकळीची विनंती सगळ्यांच्या वतीनं करतो की ह्या पॉईंटचं नाव, ह्या पाच बंगल्या आमच्या गावाचं नाव आणि त्या मॅगी पॉईंट असं करून करून त्याचं फार नुकसान करू नका. जर तिथं काही अपरिचित काही प्रकार घडत असतील तर तुम्ही नक्की त्याच्यावर कारवाई करा. आम्ही त्याच्या त्या पोलीस प्रशासनाबरोबर आहोत सगळ्यांबरोबर. पण जर एखादे होतकरी तरुण जर तिथं धंदा करत असतील ना तर त्यांच्या पोटावर मारू नका. कारण आ तुम्ही काय करताय, येऊन जाऊन सगळ्याच गोष्टी जर सगळ्या गोष्टी कायद्यात होत नसतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण पोटावर एखाद्याच्या मारू नका. तिथं सगळेच जण धंदा करतात, लय लाख रुपये कमवतात असं नाही हो, पण थोडंफार जे धंदा करत असतील ना तर तेवढा करू द्या, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.